पुणे शहर पोलीस दलांतर्फे आपल्या सर्वांना नवरात्री उत्सवाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि बधाई देतो. आज आम्हाला इथे अ, सच्चाई माता मंदिर येथे अ, आरती करण्यासाठी आमंत्रण होती. आज आम्हाला आरती करण्याची सौभाग्य इथे प्राप्त झाली. मी अ, मंदिरचे सर्व ट्रस्टी, सर्व पदाधिकारी व दुग्गड परिवारचे सर्व सदस्यांचे हार्दिक आभारी आहे आणि इथे उपस्थित सर्व भक्त.
आपले सर्व पत्रकारांचं आज स्वागत करतोय मी. आणि आज इथं सी पी साहेबांच्या हस्ते आरती झाली. आज भागवत गीताचं ओपनिंग झालं, ज्ञानेश्वरीचं पारायण चालू आहे. उद्यापासून आजपासून सॉरी सगळे जे आपले महाराज लोक आहेत त्यांचा कीर्तन महोत्सव आम्ही ठेवलेला आहे. नंतर तीस तारखेला आपण अष्टमीच्या दिवशी एकशे आठ जोडपे बसवून महाकुंभ हवन इथं करतोय, ते श्रीयुत काली महाराज यांच्या नेतृत्वाखाली. आणि आपण सगळ्यांनी उपस्थित राहावी आणि या देवळाला देवळामध्ये जी सच्चाई माता
सच्चाई माताच्या भूमीवर आलेले आहेत. माणिकचंदजी दुगड म्हणजे भवसा आमचे परिवाराचे आधारस्तंभ जे होते त्यांनी हे हा मंदिर स्थापित केलेला होता. हे पस्तीस वर्ष झाले हा मंदिर आपण स्थापित केलेला आहे. आणि नवरात्री आणि आईचं स्वागत, आई जगदंबेचं स्वागत आम्ही एव आत्ता जे तुम्ही पाहताय तेवढ्याच उल्हासाने आणि तेवढ्याच जोर शोराने आपण करतो दरवर्षी. इथे नऊ दिवस याचा उपक्रम जर आपण सांगू तर सगळ्यात मोठं म्हणजे आजोबांचं असं होतं की आपण गायची सेवा करायची म्हणून ती आधी त्यांनी गोशाळा इथे स्थापित केली. आपल्याकडे जवळजवळ चारशे सव्वीस गाय आहेत आणि आपण बिनशुल्क म्हणजे ज्या कोणी कुठली गाय जर त्याची स्वस्थ खराब असेल किंवा बिमार असेल तर इथे आणून ते सोडतात, आपण लक्ष देतो. हे गोशाळेचं झालं. त्याचबरोबर आपण मंदिराची भवसांनी स्थापना केली. इथे नऊ दिवस म्हणजे नवरात्रीचं आपण काय काय करतो म्हणावं तर सुरुवातीपासून सकाळी उठल्यापासून पहाटे पहाटे साडेसहा वाजता आपण ज्ञानेश्वरी लहान लहान मुलं जे आहे, आपली शाळा आहे सच्चाई माता शाळा, जडाबाई दुगड शाळा, तिथनं मुलं येतात आणि ज्ञानेश्वरी ही वाचतात. दहा साडे दहा पर्यंत ते असतं. त्याच्यानंतर आपण साडे अकरा ते अडीच वाजेपर्यंत श्री सुक्त म्हणजे पन्नास ते सत्तर लेडीज रोजचे वेगळे वेगळे येतात, श्री सुक्त वाचतात, ते मुलांबरोबर येतात. आपण त्यांना गिफ्ट देतो, प्लस सगळं जे अन्नछत्र तर असंही चालूच आहे.
आणि हे सगळं चालू आहे. सगळ्यात आधी म्हणजे भाऊसा म्हणायचे की आपण सगळ्यांना अन्न अ, हे देणं, ज्यांना ज्यांना अन्न दान करणं, ज्यांना कोणा कोणाला गरज आहे, ते खूप महत्वाचं आहे. तर ते आपण पस्तीस वर्षापासून करतोय. नवरात्रीचे नऊ दिवस जेवढेही लोक डोंगरावर आहेत त्यांना सगळ्यांना इथे सकाळ, दुपार, संध्याकाळ अ, जेवण असतो. जेवणमध्ये आपण खिचडी भात आणि अ, शिरा, पायनॅपल शिरा असं देतो. आणि बाकी लेडीज लोकांना साडी आहे. ज्यांना कोणाही कोणालाही देवीचं अ, सेवा करायची आहे नऊ दिवस, त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्याकडे. आणि आपण त्यांना सगळ्यांना सेम चोळी, ब्लाऊज पीस असं वाटतो. अ, तर असं थोडंफार सगळ्यांची सगळ्यांचा असाच आशीर्वाद आमच्या बरोबर राहावा आणि आम्ही असाच उपक्रम आमची तरुण पिढी ही चालू ठेवा ठेवावी हे अ, आई जगदंबेकडे मी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द.